नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे N H M Satara अंतर्गत एक नवीन भरती जाहीर झाली आहे. आरोग्य क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्यांसाठी ही एक खूप चांगली संधी आहे. तर चला, या संधीबद्दल सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
ओके, तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी भरतीची ओळख करून घेऊ, मग पदे आणि जागा बघू, त्यानंतर पात्रता आणि पगार काय आहे ते पाहूया, मग निवड कशी होणार, अर्ज कसा करायचा आणि सगळ्यात शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही लक्षात घेऊ.
चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून, भरतीची ओळख. म्हणजे ही भरती नेमकी आहे तरी काय आणि तिचं स्वरूप कसं आहे ते आधी पाहूया. तर बघा, N H M सातारामध्ये एकूण सहासष्ट जागा भरल्या जाणार आहेत. पण एक गोष्ट इथेच लक्षात घ्या, ही सगळी पदं कंत्राटी स्वरूपाची आहेत, म्हणजे परमनंट नाहीत, एका ठराविक कालावधीसाठी असणार आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि या भरतीमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. अगदी ग्राउंड लेवलला काम करणारे एम पी डब्ल्यू म्हणजे पुरुषारोग्य सेवक आहेत, मग डॉक्टर म्हणजे वैद्यकीय अधिकारी आहेत, हॉस्पिटल मॅनेजर आहेत आणि अगदी आशा गट प्रवर्तक, म्हणजे जवळजवळ सगळ्या स्तरांवर संधी उपलब्ध आहेत.
ठीक आहे, मग आता बघूया की कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. यावरून आपल्याला एक चांगला अंदाज येईल की कुठे जास्त संधी आहे.
हे बघा, आकडेवारी एकदम स्पष्ट आहे. सगळ्यात जास्त म्हणजे तब्बल एकोणचाळीस जागा या एम पी डब्ल्यू म्हणजे पुरुष आरोग्य सेवकांसाठी आहेत आणि त्यानंतर वीस जागा आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी. म्हणजे या दोन पदांवर सरकारचा जास्त फोकस दिसतोय. बाकी पदांसाठी प्रत्येकी एक जागा आहे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पात्रता आणि पगार. बरोबर, कारण अर्ज करण्याआधी आपण पात्र आहोत की नाही आणि कामाचा मोबदला किती मिळणार हे माहीत असायलाच हवं.
तर एम पी डब्ल्यू पदासाठी काय लागतंय? दोन मुख्य गोष्टी. एक, बारावी सायन्समधून व्हायला हवी आणि दुसरं, पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स पूर्ण केलेला असावा. या दोन्ही गोष्टी असतील तरच अर्ज करता येईल.
आणि या पदासाठी पगार किती आहे? तर दरमहा अठरा हजार रुपये इतकं मानधन मिळेल.
पुढे आहे वैद्यकीय अधिकारी. इथे बी ए एम एस म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर आणि M B B S doctor दोघेही अर्ज करू शकतात. ही चांगली गोष्ट आहे की दोन्ही शाखांना संधी दिली आहे. पण पगारात मात्र फरक आहे हे लक्षात घ्या. बी ए एम एस डॉक्टरांसाठी दरमहा चाळीस हजार रुपये आहेत, तर एम बी बी एस डॉक्टरांसाठी साठ हजार रुपये मानधन आहे. म्हणजे पात्रतेनुसार पगारात फरक ठेवलेला आहे.
आता जी मॅनेजर लेव्हलची पदं आहेत, जसं की हॉस्पिटल मॅनेजर किंवा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर, त्यासाठी फक्त मेडिकल डिग्री चालणार नाही. त्यासोबत तुम्हाला हेल्थ ॲडमिनिस्ट्रेशनमधली पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री लागेल, म्हणजे एम पी एच किंवा एम एच ए सारखी, कारण इथे मॅनेजमेंट स्किल्स जास्त महत्त्वाचे आहेत.
आणि या व्यवस्थापकीय पदांसाठीचा पगार आहे दरमहा पस्तीस हजार रुपये.
वयोमर्यादेचं पण बघून घ्या. ओपन कॅटेगरीसाठी मॅक्सिमम अडोतीस वर्ष, राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष. पण एम बी बी एस उमेदवारांसाठी एक विशेष सवलत आहे. त्यांच्यासाठी वयाची अट तब्बल सत्तर वर्षांपर्यंत आहे. याचं कारण म्हणजे जे अनुभवी डॉक्टर आहेत त्यांना सुद्धा सेवेची संधी मिळावी.
ठीक आहे, पात्रता आणि पगार तर कळला. आता बघूया की तुमची निवड नक्की कशी होणार आहे, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस काय आहे.
तर बघा, निवड प्रक्रिया ही पूर्णपणे गुणांवर आधारित आहे. या तीन गोष्टी मोजल्या जाणार. तुमच्या डिग्रीचे मार्क, त्यासाठी पन्नास गुण आहेत. तुमच्याकडे काही अतिरिक्त शिक्षण असेल तर त्याचे पंचवीस गुण आणि जर तुम्हाला सरकारी कामाचा अनुभव असेल तर त्याचे तीस गुण. असे एकूण एकशे पाच गुणांमधून मेरिट लिस्ट बनेल.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या भरतीसाठी कोणतीही मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू नाहीये. सिलेक्शन थेट तुमच्या कागदपत्रांवरून आणि गुणांवरून होणार आहे. याचा अर्थ काय की तुमचा अर्जच सर्व काही आहे. तो एकदम व्यवस्थित, अचूक आणि सगळ्या कागदपत्रांसोबत भरलेला असणं खूप गरजेचं आहे.
चला मग, आता अर्ज करायचा कसा याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस समजून घेऊ. इथे अजिबात चूक करायची नाही.
सगळ्यात आधी तारखा लक्षात घ्या. अर्ज करायला सुरुवात होतीये एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आणि शेवटची तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. या तारखा चुकवू नका.
अर्ज करण्यासाठी एक फी सुद्धा आहे. ओपन कॅटेगरीसाठी दीडशे रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये.
ही फी तुम्हाला इथे दिलेल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या अकाउंटमध्ये भरायची आहे. आणि एक गोष्ट अजिबात विसरू नका, फी भरल्याची जी पावती आहे ती अर्जासोबत जोडणं कंपल्सरी आहे. पावती नाही तर अर्ज बाद होऊ शकतो.
आणखी एक महत्वाची गोष्ट, अर्ज ऑनलाईन नाहीये. तुम्हाला तो स्वतः म्हणजे इन पर्सन राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद, सातारा येथे जाऊन जमा करावा लागेल. पूर्ण भरलेला अर्ज आणि सगळी कागदपत्र सोबत घेऊन जा.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यात, अर्ज करण्यापूर्वी काही अंतिम पण अत्यंत महत्त्वाच्या सूचना.
तर अर्ज फायनल करण्याआधी नक्की कोणत्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या आहेत?
दोन गोष्टी अजिबात विसरू नका. एक, ही पदं कंत्राटी आहेत, परमनंट नाहीत. आणि दोन, अर्ज करण्याआधी जी ऑफिशियल पी डी एफ जाहिरात आहे ती स्वतः एकदा पूर्ण आणि काळजीपूर्वक वाचा. प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. एक विचार करा, जिथे इंटरव्ह्यूज नाही तिथे तुमचा अर्जच तुमचा इंटरव्ह्यू आहे. तो तुम्ही किती परफेक्ट बनवता यावरच सगळं काही अवलंबून आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.